सेनगाव तालुक्यातील बोरखेडी पिनगाळे येथील पूल पावसाच्या पाण्याने खचून गेल्याने सदर रस्त्यावर विद्यार्थिनींसाठी सुरू असलेली मानव विकासची बस बंद झाल्याने विद्यार्थिनींचे मोठ्या प्रमाणात शैक्षणिक नुकसान होत आहे. तसेच सदर रस्त्यावरून ये जा करताना सुद्धा प्रवाशांना आपला जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत आहे. हिवरखेडा, धोत्रा, बोरखेडी, पिनगाळे, खडकी या चार गावच्या चाळीस विद्यार्थिनींना गेल्या पंधरा दिवसापासून सदर पुलामुळे बस गावात येत नसल्याने शाळेत जाता येत नसून मोठ्या प्रमाणात शैक्षणिक नुकसान होत आहे. त्यामुळे तात्काळ सार्वजनिक बांधकाम विभाग व लोकप्रतिनिधी यांनी दखल न घेतल्यास आज दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी दुपारी दोन वाजता ग्रामस्थांनी आक्रमक होऊन आंदोलनाचा इशारा दिला आहे.
अ, बोरखेडी पिनगाळे येथील हा पूल अ, पूर्णपणे खचून गेलेला आहे पावसामुळे. जवळपास पूल खचल्यामुळे तीस ते चाळीस विद्यार्थिनीची मानव विकास जी बस होती ती बस बंद झाली आहे. बस बंद झाल्यामुळे चाळीस विद्यार्थिनीचे शैक्षणिक नुकसान होत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाले विभागाला संपर्क साधून देखील अ, वेळोवेळी त्यांना तक्रार देऊन देखील हा रस्तावर मुरुम टाकण्यात येत नाही. त्यामुळे अ, विद्यार्थिनीचे नुकसान होत आहे.
धोत्रा गावामधील वीस मुलीचं शिक्षणात शिक्षणासाठी नुकसान होत आहे. तरी दहा ते पंधरा दिवस झाले या ल रस्त्याकड कोणीही कुठला कर्मचारी नाही, कुठला अधिकारी नाही, कुठला सदस्य नाही. त्याच्यामुळं तात्काळ ही बसची व्यवस्था करण्यात यावी मुलीच्या शिक्षणासाठी.
रस्ता करून द्या. माझे नाव गजानन गंगाराम गायकवाड, हिवरखेडा येथील रहिवासी असून आमच्या गावामध्ये मानव विकासची बस चालू होती. एक तारखेच्या पावसामुळे बोरखेडी पिनगाळे येथील न नदीपात्रातील पाणी न मावल्यामुळे तिथे रस्ता खचलेला आहे. त्या कारणामुळे जी मानव विकासची बस चालू होती ती बस बंद झालेली आहे. त्यामुळे शैक्षणिक मुलींचे नुकसान होत आहे.